तुम्ही कधी कुणाचं नाव हे गाताना ऐकलंय का? हो, असं एक ठिकाण आहे आणि विशेष म्हणजे ते ठिकाण भारतातच आहे. हे ठिकाण मेघालयमध्ये असून पूर्व खासी हिल्स जिल्ह्यातील कोंगथांग गावाच्या पाड्याला whistling village असं म्हणतात. या गावामधली लोक त्यांची नावं बोलत नाहीत तर ती चक्क गातात.
What's your name?
Cuckoo, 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 cuckoo.
इथे लोक एकमेकांशी बोलण्यासाठी खास सूर लावतात. त्याचा व्हिडिओही अनेकदा व्हायरल होताना दिसतो. एक ट्रॅव्हल कंटेंट क्रिएटर कोंगथांग गावात गेलेली, त्यावेळी तिने बनवलेला एक व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केला. या क्रिएटरला गावात भेटणारा प्रत्येक जण तिची ओळख करून देताना आपलं नाव गुणगुणत होता. विशेष म्हणजे या गावात सुमारे सातशे लोक राहतात, पण कोणाचंही नाव हे सारखं नाहीये. गुणगुणत नाव सांगण्याच्या या पद्धतीला whistling लोरी म्हणतात. या अनोख्या पद्धतीमागचं कारण म्हणजे आईचं आपल्या गर्भातील मुलावरचं प्रेम. गावात गरोदर स्त्रिया निसर्गाने प्रेरित होऊन एक छोटेखानी सूर तयार करतात आणि ती बाळाची ओळख बनते. बाळ जन्माला आल्यावर आई त्यांना सुराची ओळख करून देते आणि बाळ मोठं झाल्यावर त्यांना कळतं की हा त्यांचा अनोखा आवाज आहे. हे सूर गुंतागुंतीचे असू शकतात आणि ते एक मिनिटापर्यंत गुणगुणले जातात. whistling लोरीबद्दलची ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.